मोदींच्या सभेत घोषणा देणारा शरद पवारांच्या भेटीसाठी गेला किरण सानप राशपचा पदाधिकारी आहे. मोदींच्या सभेमध्ये कांद्यावर बोला अशा घोषणा किरण सानप याने दिल्या होत्या. सानप याने शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय.
तिथे ज्यावेळी होतो त्यावेळी सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होतो आणि कोणाचा मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत, मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत, मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो होतो. पवार साहेबांनी कालच्या सभेमध्ये जर तो माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या भेटीसाठी मी इथे आलो. त्यांनी मला आशीर्वाद दिलेत आणि माझी सगळी विचारपूस केली, पोलीस स्टेशनमध्ये काही त्रास झाला का वगैरे, आणि मला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
कांद्याचा प्रश्न 3-4 जिल्ह्यात फार महत्वाचा आहे आणि त्याने त्या ठिकाणी जाऊन हा प्रश्न मांडायचं काम केलं आणि त्याला उत्तर काय तर जय श्रीराम. त्यामुळं महाराष्ट्राला कळलं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघण्याची यांची प्रवृत्ती काय आहे. यांना कशाचंच उत्तर देता नाही आलं की जय श्रीरामाशिवाय दुसरं काही सुचत नाही आणि त्यांनी जी भूमिका घेतली ती शेतकऱ्यांच्या वतीनं घेतलेली आहे आणि त्याचं धाडस आहे, त्याचं कौतुक आहे.